News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. राहुरीतील वकील आढाव दाम्पत्य हत्या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 5 जणांना ताब्यात घेतलं आहे. तर दुसरीकडे वकील संघटना चांगलीच आक्रमक झाली असून बंदचा इशारा देण्यात आला. यालाच Ahmednagar Republican Party of India Athawale Ahmednagar शहर आणि जिल्ह्याच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. तसेच या दुर्दैवी घटनेमुळे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टबाबत देखील ठोस कारवाई करणे आवश्यक असल्यानं Ahmednagar Republican Party of India आठवलेचे शिष्टमंडळ केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांना भेटून ॲडव्होकेट प्रोटेक्शन आणखी कडक करण्यात यावा यासाठी मागणी करणार आहेत आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील विनंती करणार आहेत.
पाठिंबा देत आहोत व आमचं 3 तारखेला शिर्डीमध्ये मेळावा आहे, त्यावेळेस आमचं शिष्टमंडळ आठवले साहेबांकडे भेटायला जाणार आहे व हा ॲक्ट कसा बळकट करता येईल या संदर्भात आम्ही साहेबांच्या कानावर घालू आणि जादा जादा त्या आरोपींना सजा व्हावी यासाठी चर्चा करू. तेवढंच बोलतो, थांबतो. जय भीम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.